Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील हिरानंदानी इस्टेट व शॉपकीपर असोसिएशन आणि गौरव स्वीट्स आयोजित ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. त्या अनुषंगानं आपण घेतलेला स्पेशल रिपोर्ट. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आपणाला जी शालेय विद्यार्थ्यांना, कोकणी पाड्यातल्या शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं या ठिकाणी वाटप केलं जात आहे. खरं आमदार कसा असावा याचं एक मूर्तिमंत उदाहरण देणारा हा आपणाला क्षण बघायला मिळतो आहे. आणि म्हणून आजचा जो दिवस आहे तो तुमच्या, आमच्या आणि समाज मनाला एक वेगळी प्रेरणा देणारा क्षण आहे. ठाण्यातल्या कोकणीपाडा इथल्या आदिवासी शाळा, पण मात्र आदिवासी संपूर्ण असणारा परिसरामध्ये या मुलांना दप्तर, त्याचबरोबर पेन्सिल आणि शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून मात्र कधी वाढदिवस साजरा केला जात नाही. ठाण्यातल्या कोकणीपाडा इथली ही एक शाळा नेहमी मात्र अनेक गोष्टीच्या माध्यमातून मात्र समाजाला नवीन प्रबोधित करणारं व्यक्तिमत्व म्हणून आमदार संजय केळकर यांची ओळख आहे. आज त्यांच्या अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या दरम्यान शालेय वाटप करत असताना अनेक लहान निरागस बालकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो काही वेगळा होता. ठाण्यातल्या कोकणीपाडा इथले असणारा आदिवासी बांधव आणि ह्या शाळेमध्ये शिकणारी संपूर्ण आदिवासी मुलं, आज या संपूर्ण विद्यार्थ्यांना हिरानंदानी इस्टेट शॉपकीपर असोसिएशन आणि गौरव सूट यांच्या वतीनं आयोजित केलेल्या आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मुलांना शालेय वस्तूचं वाटप करण्यात आलं. सर, आपण एक विद्यार्थी, ही लहान निरागस मुलं बघितली, आपले सुद्धा वडील शिक्षक होते, आपण एक शिक्षकांचं आणि आपलं एक नातं मुलांचं वेगळं आहे. आजचा काय आनंद होतो आपण, आजचा हा दिवस आहे तो खरंच समाज मनाला बिंबणार आहे.
नाही, हा कोकणी पाड्यामधला हा कार्यक्रम आहे. आमचे आदिवासी बांधव निरनिराळ्या पाड्यामध्ये मोठ्या संख्येने राहतात. जसं पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी भागात लोकं राहतात, मुलं राहतात, तसं इथेही राहतात. आणि जे आम्ही नेहमी म्हणतो की खूप खूप शिक गं पोरी, ताठ मानेने जगशील तरी. शेवटी तिला ताठ मानेने जगण्याकरता जे जे शैक्षणिक साहित्य असेल किंवा जी जी तिला गरीब गरजू मुलांना जे जे देता येईल ते देण्याचा समाजामधल्या निरनिराळ्या घटकांचा प्रयत्न असतो. आणि आज या ठिकाणी या शाळेमध्ये अनेक वेळेला आम्ही येतो, या ठिकाणी कॉम्प्युटर दिलेले आहेत, या ठिकाणी वॉटर प्युरिफायर, शुद्ध पाणी मिळावं मुलांना आणि शैक्षणिकदृष्ट्या त्यांना कुठेही काही कमी पडता कामा नये या दृष्टीने आज तर सगळ्या शैक्षणिक साहित्यासकट दप्तर देखील दिलेलं आहे.
आणि तो आनंद वेगळा आहे, समाधान आहे. या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यावर आपलाही आनंद द्विगुणित होतो. महापालिकांच्या सर्वच शाळांमध्ये या विद्यार्थ्यांना जे जे काही दिलं जातं, गणवेश असेल, ते पुढच्या काळामध्ये वेळेत दिलं जावं याच्यासाठी मी आग्रही राहणार आहे की जेणेकरून वर्षभर या विद्यार्थ्यांना हे साहित्य जे आहे त्याचा उपयोग होत राहील.
ठाणे शहरामध्ये गेले अनेक दिवस विविध उपक्रम सुरू आहेत. समाजाला अपेक्षित आहे, समाजाला जे प्रेरित आहे, तरुणांचा प्रश्न, विविध प्रश्न, असे प्रश्न मांडून समाजाला एक नवीन दिशा देणाऱ्या आमदारांचा ज्यावेळी वाढदिवस साजरा होतो, मितेशभाई शाह, आपण नेहमी असे एक नवीन उपक्रम करता, बाळंती वेळा असेल वेगळा, आणि ह्या ठिकाणी आज मुलांना खाऊ वाटप आपण केलं आहे गौरव स्वीटच्या माध्यमातून, अनेक आपण असे उपक्रम राबवता, काय आनंद होतो?
खरंच मला खूप आनंद होतो. माझे गुरुवर्य आमदार संजय केळकर साहेब यांच्याकडनं फार मला शिकायला भेटलं आहे आणि जेवढं लोकांना आपण सहाय्य देता आलं, मदत करता आली, हेच मी त्यांच्याकडनं शिकतो आहे आणि मला फार आनंद होतो आहे. मीच नव्हे तर माझ्या सर्व व्यापारी बांधवांतर्फे आज आमचे हिरानंदानी स्टेट शॉपिंग असोसिएशन आणि गौरव स्वीट्सचे ओनर विरल पटेल या सर्वांच्या मार्फत कोकणीपाड्याला आपण आज या शाळेत दप्तर आणि दप्तर सकट compass box, tiffin box, stationery आणि नोटबुक्स आणि खाऊ असं आपण वाटप शाळेमध्ये सर्व मुलांना करतो आहे आणि फार त्यांच्या चेहऱ्यामध्ये जे आनंद बघून फार आनंद होतो आहे आणि ती एक आम्हाला आता एक किक म्हणतो ना, किक, तसं ती एक किक लागली आहे आणि असेच चांगले चांगले उपक्रम साहेबांच्या नावाखाली आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत राहू. धन्यवाद.
कोकणीपाड्यातल्या शाळा क्रमांक 50 मधले आपण हे दृश्य बघतोय. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी लहान मुलांना आपणाला शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी अनेक तरुणांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा होता. लहान निरागस बालकांच्या मनातले भाव बी काय होते ते आपण जाणून घेणार आहोत. गौरव स्वीटचे विरेल पटेल माझ्याशी जोडले आहेत. पटेल साहेब, एक आमदार असतो, आमदारांचा वाढदिवस आतिषबाजी, अनेक खर्च अवाढव्य केला जातो, पण ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांचा वाढदिवस एक आगळा वेगळा वाढदिवस असतो. समाजातल्या तळागाळातल्या विविध घटकांना मदतीचा हात आणि मदतीची साथ देणाऱ्या आज व्यक्तीचा अभिष्टन चिंतन सोहळा आहे, काय आनंद होतो?
हा, बरं वाटते. असे काय, आम्ही तो असे पण सायलन्स कार्यकर आहे. आम्ही लाईमलाईटमध्ये नाही येते, पण जे पण आमचे जे आदेश असते ते आम्ही पाळतो. कोणाला काय द्यायचे काय म्हणजे, आणि आम्हाला आमचा तो जन्मज यांच्यासाठी म्हणजे कोणाला खाऊ द्यायच्यासाठी जे आमची
आज चेहऱ्यावरचा आनंद मुलांचा एक वेगळा होता. आपण सगळ्यांचं तोंड गोड केलेलं आहे, काय वाटतं?
या एकदम हो हो मस्त, एकदम चांगलेच, सगळ्यांनी एकदम हे लागले, म्हणजे मस्त आनंद वाटले.
संदीप माने माझ्याशी जोडले. संदीपजी, काय आनंद होतोय? ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांचा उपक्रम आपण पाहिला, काय वाटतं?
ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर इतर आमदारांसारखा पैशांचा उधळवास न करता सामाजिक व शाळेतील मुलांना साहित्य देणे, अपंगांना स्टॉल देणे, गोरगरिबाच्या जनतेला कसा फायदा करून घेता येईल, आपल्याला देता येईल, हेच आम्हाला शिकवतात आणि त्यांच्याकडून आम्ही हेच शिकतो आणि असंच त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो.
स्वप्नालीताई साळवे माझे जोडले. साळवेताईंचं समाजातला एक विविध घटकांशी त्यांचं जोडलेलं नातं आहे. ताई, काय आनंद होतोय आजचा हा दिवस?
माननीय ठाणे शहराचे माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आपण कोकणीपाडा येथील शाळा, महानगरपालिकेत शाळा 55 शाळा, या शाळेमध्ये आपण विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्य वाटप केलेलं आहे. माननीय आमदारांचं हेच कार्य जे आहे ते उत्तुंग कार्य आहे. जिथे गोरगरीब वस्ती असेल, जिथे महिला असतील, गोरगरीब महिला असतील, अशा ठिकाणी ह्यांचं नेहमी सहकार्य असतं आणि त्यांचं कार्य हे अतिशय मोलाचं असतं. त्यांनी अनेक वेळा अशा वस्त्यांमध्ये वाटप केलेलं आहे. त्याच्यामुळे गोरगरीब जनतेचं त्यांच्यामध्ये लोकप्रियता आहे. त्याच्यामुळे मी आमदार संजय केळकर यांचं आभार मानेन की त्यांनी अशा ठिकाणी येऊन आपलं कार्य दाखवलेलं आहे. धन्यवाद सर.
शाळा क्रमांक 50च्या प्रभारी या ठिकाणी मॅडम संगीता देवरे मॅडम या ठिकाणी जोडलेले आहेत. देवरे ताई, काय आनंद होतोय? आपण एक शिक्षक आहे, विद्यार्थी मडकं घडवतो, पण त्या मातीमध्ये चिकटपणाचा जर गुण असेल तर ते मडकं घडतं. आज आपण बघू शकता आमदार संजय केळकर आपल्या शाळेला भेट दिली. अनेक तरुणांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद होता. शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं, काय वाटतं?
आमच्या आज शाळा क्रमांक 50 कोकणीपाडा येथे आमदार श्री केळकरजी साहेब यांचं आगमन झालं. त्यांच्यासोबत हिरानंदानी शॉपकीपर असोसिएशन व गौरव स्वीट्स यांचेही पदाधिकारी आले आणि खूप छान असं त्यांनी महत्त्वपूर्ण अशा वस्तूंचं, म्हणजे जे मुलांना अतिशय आवश्यक आहे त्या वस्तूंचं वाटप केलं व मुलांचं तोंड गोड केलं आणि संजयजी केळकर साहेबांचा वाढदिवसही मुलांनी उत्साहाने साजरा केला. आणि ह्या ज्या वस्तू मिळाल्या त्या आमचे मुलं नक्कीच चांगल्या प्रकारे वापरतील आणि त्यांचा चांगला उपयोग करतील. आणि आमच्या शाळेच्या वतीने, सगळ्या शिक्षकांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने मी खरंच खूप खूप आभारी आहे. केळकर साहेबांना लाख लाख शुभेच्छा देते आणि त्यांचं सहकार्य आम्हाला असंच वेळोवेळी मिळत राहो ही सदिच्छा व्यक्त करून आपले आभार मानते.
Thank you so much.
Vijay Rane माझ्याशी जोडले आहेत. रानडे साहेब, काय वाटतोय, खरं आमदार कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण आहे ते ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक वेगवेगळे कार्यक्रम राबवले. आज आदिवासी पाड्यावरती या ठिकाणी कोकणी पाड्यामध्ये मुलांना अनेक साहित्य वाटलं, काय आनंद होतो?
केळकर साहेबांचं कार्य प्रत्येकाला माहितीच आहे आणि सर्वजण केळकर साहेबांना चांगल्या प्रकारे ओळखतात. गोरगरिबांसाठी आणि सामान्य लोकांसाठी ते खूप कार्य करत असतात आणि आजचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम सोहळा जो पार पाडलेला आहे, शहा आणि विरलभाईंनी जो आज या ठिकाणी तो द्विगुणित केलेला आहे, त्यासाठी केळकर साहेबांचं खरोखर अभिनंदन. आणि त्याचप्रमाणे विरलभाईसुद्धा जे सामाजिक कार्य करतात, आम्ही एकत्र सामाजिक कार्य करतो. आदिवासी लोकांच्या गरजा, इतर काही साहित्य पुरवठा, त्यांना अन्न, वस्त्र, निवारा यासाठी भरपूर कार्य विरलभाई आम्ही एकत्र करत असतो. आणि केळकर साहेबांचं खास अभिनंदन की त्यांनी आज हा एक योग आणून दिला, ही अशी सेवा करण्याचं कार्य आम्हाला संधी मिळाली.
कोकणी पाड्यातल्या शाळेंना मात्र ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी शालेय वस्तू वाटप केल्या, खाऊ वाटप केला. एक लहान मुलगी माझ्यासोबत आहे. दीदी, तुझं नाव काय?
पायल नामदेव ढेबे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 50, कोकणीपाडा, ठाणे.
काय आज आमदार संजय केळकर यांनी वाढदिवसानिमित्त दप्तर दिलंय वगैरे, हे सगळ्या वस्तू कशा आपणाला वाटतं?
माननीय श्री संजय केळकर साहेब यांनी दिलेला शालेय वस्तू याचा मला खूप आनंद आहे. त्यांनी दप्तर, टिफिन डबा, बॉटल, वह्या, पेन्सिल तसेच खाऊचा बॉक्स दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच माझ्या शाळेकडून, माझ्या विद्यार्थी मित्रांकडून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. Thank you.
बरोबर, पालक कमिटीच्या अध्यक्षसुद्धा आपल्याशी जोडले. ताई, काय आनंद होतोय ह्या मुलांना आज या ठिकाणी एक आनंद व्यक्त केला जातोय, काय वाटतं?
आज मला एवढं खूप छान वाटतं की माझ्या मुलांना, सगळ्या शाळाच्या विद्यार्थ्यांना एक केळकर साहेबांनी एक वस्तू अशी आयोजित केली की माझ्या सगळ्या मुलांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना एकूण एकाला अशी वस्तू वाटप केलेली आहे की ती कधी आम्हीसुद्धा ह्या शाळेमध्ये शिकलो पण आम्हाला हे वस्तू भेटली नव्हती. आत्ता माझ्या मुलांना वगैरे सगळ्यांना भेटतं तर खूप आनंद होतो.
आणि म्हणून इथल्या अनेक लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, ह्या सगळ्यांचा आनंद आहे तो प्रत्येक माणसांच्या मनात मात्र घर करून देणारा म्हणावा लागेल. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, समी रिपोर्टर सागर पाटील, कोकणी पाडा, ठाणे.